माझी बायकोचे चाळे मला दिसून आले. माझी बायको चाळा करते म्हणून गाव सोडतो आणि एक तर पुणं नाही तर मुंबईला जातो. मुंबई हे पोट भरायची वस्ती आहे, पुणं हे विद्येचं माहेर घर आहे. तर मग उशीर कशाला, घेतो बायकोला संगे आणि मुंबईला जातो. हॅलो, असं काय करू? हॅलो, चला, माझ्या बायकोला बोलवतो आणि मुंबईला जातो. शांत होता. हा. अगं गंगी.
मैं नशे में, मुझ में नशा है, हर तरफ बस धुआं ही धुआं है। मैं नशे में, मुझ
ऐकलं पहिलं?
काय, काय?
असा मी साधा भोळा माणूस आहे आणि ही नखऱ्यावर राहते. रोज रोज नखरे.
काय झालं रे?
काय झालं रे?
मग?
त्या मायला अशी बोलशील तर मग लोक काय म्हणतील?
काय म्हणतील?
आपल्या घरात येतील आणि बोट घालतील.
अरे.
आपले बोट ठेवतील.
हा.
आता इथं राहू नको.
का म्हणून?
मुंबईला जाऊ.
मुंबईला चालायचंय?
हा, अरे ज्याने नाही पाहिली ममाई, त्याची व्यर्थ कमाई. ज्याने नाही पाहिलं पुणं, त्याचं व्यर्थ जीणं. मग इथं कशाला राहायचं?
हा, हा, चला.
चालतं का?
चला.
कसं चालायचं?
कसं?
पेटी मास्तर. सजने आता तू चाल, दोघं खेळू प्रेमाचा खेळ. तुझा नखरा मनात जुळ, तुला बघून जीव तळमळ. तुझा जवानीचा भरला तळ, आता कर मोकळ. तुझा जवानीचा भरला तळ, आता कर मोकळ.
तुझ्या जवानीचा भरलाय तळ, आता कर मोकळा. तुझ्या जवानीचा भरलाय तळ, आता कर मोकळा.
खेळू प्रेमाचा खेळ, तुझा नखरा मनात जुळ, तुला बघून जीव तळमळ. तुझा जवानीचा भरला तळ, आता कर मोकळ. तुझा जवानीचा भरला तळ, आता कर मोकळ.
तुझ्या जवानीचा भरलाय तळ, आता कर मोकळा. तुझ्या जवानीचा भरलाय तळ, आता कर मोकळा.
सजने मला तुझा येशील का माझ्या संग?
अगं येशील का माझ्या संग?
खेड्यातला मी भोळा गडी तुला
पाहून झालो या दंग.
खेड्यातला मी भोळा गडी तुला
पाहून झालो या दंग.
येतो खायला सीताफळ, आता कर मोकळ. येतो खायला सीताफळ, आता कर मोकळ.
तुझ्या जाणीचा भरलाय तळ, आता कर मोकळ. तुझ्या जाणीचा भरलाय तळ, आता कर मोकळ.
मनात विचार पूर्ण करा, या बापाला सांग तुझं खरं.
अरे बापाला सांग तुझं खरं.
भीमराव मित्राला बोलावून लग्न.
लावूया रजिस्टर.
भीमराव मित्राला बोलावून लग्न.
लावूया रजिस्टर.
एका वर्षात काढू किलो, आता कर मोकळ. एका वर्षात झोपून खेळ, आता कर मोकळ.
तुझ्या जाणीचा भरलाय तळ, आता कर मोकळ. तुझ्या जाणीचा भरलाय तळ, आता कर मोकळ.
आता तू चल, दोघं खेळू प्रेमाचा खेळ. तुझा नखरा मनात जुळ, तुला बघून जीव तर
मळ.
तुझा गणित भरला तळ, आता कर मोकळ.
तुझ्या जाणीचा भरलाय तळ, आता कर मोकळ. आता कर मोकळ. आता कर मोकळ.
ए, मुंबईला चालते का? मग घे का थोडं आणि माझे कपडे घे, तुझे कपडे घे. मग मुंबईला लय जीव मोडायचे आपल्याला.
तुमचे कपडे काय घेऊ?
हा, घे ना.
काय?
माझा लंगा.